अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मुख्य pilot sumit sabarwal यांचं पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलंय. त्यांचं पार्थिव थोड्याच वेळात पवईतल्या jalvayu vihar इमारतीमध्ये दाखल होईल. या ठिकाणी पार्थिव एक तास अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर chakala इथं अंत्यसंस्कार होतील. परिसरात सध्या शोकाकुल वातावरण आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
अहमदाबाद विमान दुर्घटनेतील pilot sumit sabarwal यांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आणि पुढील काही वेळातच त्यांचं पार्थिव जे आहे ते powaiच्या त्यांच्या या jalvayu vihar या इमारतीमध्ये दाखल होईल. sumit sabarwal यांचे वडील, त्यांची बहीण आणि इतर कुटुंबीय जे आहे ते त्यांच्या येथील जलवायु हे जे विहार आहे त्या ठिकाणी दाखल आहेत. sumit sabarwal हे ज्यावेळेस ही विमान दुर्घटना घडली त्यावेळेस ते त्या विमानाचे मुख्य pilot होते आणि गेल्या 2 ते 3 दिवसापासून DNA taste असेल किंवा इतर जे कागदोपत्री सोपस्कार आहेत ते पार पडल्यानंतर त्यांचं पार्थिव काल रात्री जे आहे त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता हे पार्थिव जे आहे त्यांच्या powaiच्या या jalvayu vihar या घरी आणण्यात येईल. त्या ठिकाणी सुमारे 1 तासभर हे पार्थिव जे आहे ते अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. याच जलवायु विहारमधील एका मंदिरामध्ये काही पूजाविधी होतील आणि त्यानंतर हे पार्थिव जे आहे ते chakala येथील जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी विद्युत दाहिनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार जे आहे ते पार पडतील अशी माहिती त्यांच्या सोसायटीमधील नागरिकांनी दिलेली आहे. सध्या आपण जर बघितलं तर मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने jalvayu vihar आणि इतर आजूबाजूच्या परिसरातील त्यांचे नातेवाईक किंवा त्यांना ओळखणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे आणि साधारणतः 9 ते 10 वाजेपर्यंत त्यांच्या पार्थिवावर जे आहे ते अंत्यसंस्कार chakala येथे पार पडतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये.